विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शुक्रवारी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी जय महाराष्ट्र करीत धक्का दिलाय. स्वतःची इच्छा नसतानाही केवळ पक्षातील काही नेत्यांच्या कुरघोडीमुळे बबनराव पाचपुते यांनी श्रीगोंदा शहरात कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ही घोषणा केली असून लवकरच आपली राजकीय भूमिका जाहीर करेल असंही पाचपुते म्हणाले. मात्र मेळाव्यातील काही कार्यकर्त्यांनी पाचपुतेंना भाजपात जाण्याची मागणी केली आहे.
आता त्यांच्या दृष्टीने माझी लायकी संपलेली आहे, तर माझी लायकी बघू काय होतं ते. काही लोकांनी सांगितलं तुम्हाला त्रास होणार आहे, अमुक त्रास होईलच ना.
नेमकी नाराजी कोणाची?
आता याचा हा संशोधनाचा विषय आहे. माझी काय राष्ट्रवादीवरती नाराजी होती, खूप दिवसापासून मला त्रास झाला, पण मी कधी नाराजी व्यक्त केली नाही. नाराजी व्यक्त करण्यासाठी मी कधीच संधीचा फायदा घेतला नाही, मीडियाकडे गेलो नाही. मी माझ्या नेत्यांना सांगत राहिलो. अगदी पंचमी नागपंचमीच्या वेळेससुद्धा दिवशीसुद्धा साहेबांना जाऊन मी पुण्याला जाऊन भेटलो आणि माझे कार्यकर्ते जाऊन भेटले, सांगितलं त्यांना की माझे हे असं असं आहे, अशा प्रकारचं आहे. मी सांगितलं नाही, बोललो नाही, अचानक गेलो आहे किंवा स्वार्थासाठी चाललो आहे, उद्या त्यांचं वर सरकार आलं, त्यांचं सरकार आहे, त्यांच्याकडे जाणार आहे. RPIचे लोकंसुद्धा मला भेटले, शेतकरी कामगारांचे मला फोन आला, ते राष्ट्रीय पक्ष आहे ते जाणकारांचा, त्यांच्या दोन कार्यकर्त्याचा फोन आला. मग तो फोन मला माझ्या सहानुभूतीसाठी होता, तो फोन काही याच्यासाठी नव्हता आणि ते मी जपलेला आहे. मी लहान माणूस आहे, मला गॉडफादर नाही, माझे आईवडील शिकलेले नव्हते, राजकारण नव्हतं, माझ्या कार्यकर्त्याच्या इज्जतीसाठी मी नाही सांगितलं. 80 साली मी गेलो, मला काढून टाकलं मंत्रिपदावरून, मी कधी चर्चा केली नाही. मी प्रदेशाध्यक्ष पदावरून होतो, काढून टाकलं, चर्चा केली नाही. अपक्ष निवडून आलं तरी पाठिंबा दिला. मी जिल्हा परिषद निवडून आणली, ज्यांनी घालवली ती मी आणली, पण जिल्हा परिषद अध्यक्ष कोण करायचा, उपाध्यक्ष कोण करायचा हे मला माहितीसुद्धा नाही. त्या स्थायिक समितीचे चेअरमन कोण करायचं हे माहीत नाही. पार्टी फुटल्यानंतर मी पळापळी करून ते सावरलं सगळं. म्हणजे मी काम करत असताना तुम्ही करताय आणि त्यांनी विचारा तरी काय करताय म्हणून तरी विचारलं पाहिजे.
आदिवासी मंत्री, प्रदेशाध्यक्ष, वनमंत्री यासारखी विविध पदे त्यांनी पक्षात भूषवली असून प्रत्येक वेळी पदाला कोणताही डाग न लागता आपली राजकीय कारकीर्द सुरू ठेवली. मी राजीनामा देण्यापूर्वीच माझ्यावर पक्षातील नेत्यांनी खोटे आरोप करण्यास सुरुवात केल्यानं मला पक्षातून काढण्यासाठी षडयंत्र केल्याचा आरोप यावेळी पाचपुते यांनी केलाय.
मी 2-4 दिवसापासून सांगत होतो आणि ते सांगताना हे सांगितलं की मी माझ्या कार्यकर्त्याला विचारील. यासुद्धा मिटिंगच्या विषयी माझा फारसं असं सांगितलं, त्यांना बबन पाचपुते कोण माहिती नाही. मी माझा राजकीय प्रवास या कार्यकर्त्याच्या संघटनेतून केलेला आहे आणि ते आजपर्यंत टिकवलं आहे, म्हणून मी 6 वेळेस निवडून आलो आणि 6 चिन्हावरून आलो. आता 7वं चिन्ह कोणतं हे आता इथे आम्ही पक्ष माझ्या एका सगळ्या कार्यकर्त्याच्या प्रमुख आहेत बाबासाहेब बोस, त्यांनी जाहीर केलं की आता आम्ही पार्टीत राहिलो नाही. मी पार्टीत राहिलो नाही, 5-5:30 वाजल्यापासून मी आता रिकाम आहे. आत्तापर्यंत मी पार्टीच्या विरोधात कधी काम केलं नाही, केलं करायचं नव्हतं. आज माझे जे नेते पूर्वीचे होते त्यांना मी आजही मानतो, उद्या मानतोय. मी इथं जाहीर केलं की मी लोकसभेला पार्टीचंच काम केलं, मी विरोधात काम केलं नाही. मी जिथे राहील तिथे प्रामाणिकपणे काम करतो आणि प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आता मला मी पार्टी सोडली मला नाईलाजाने सोडावं लागलेलं आहे, मला पार्टीतून हाकलून दिलेलं आहे. मी पार्टी सोडलेली नसताना माझ्या विरोधात काही लोकांना बोलून, दुसऱ्या पार्टीच्या लोकांना बोलून माझ्या विरोधात सक्षम उमेदवार देण्याची भाषा करताय, मला काढून टाकण्याची भाषा करताय. हे करण्यापेक्षा इथं तालुक्यातल्या लोकांना बोलून घेण्यापेक्षा बबन पाचपुतेला बोलवलं असतं तर आलो असतो ना मी. नुसता फोन केला असता, स्वतः नाही PAने जरी मला फोन केला असता की तुम्हाला अमक्या अमक्याचा निरोप आहे, तुम्ही या, मी नसतो गेलो तर मग मी बेमान आहे. नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत, ते देशाच्या त्यांच्या कामासाठी येतात, पक्षाच्या कामासाठी मला नाही वाटत ते पक्षाच्या कामासाठी आले असतील किंवा येतील. पण माझ्याशी कोणी संपर्क केला नाही आणि मला संपर्क करायचा असेल तर मी डायरेक्ट करेन किंवा कुणामार्फत करायचं त्यांच्यामार्फत. पण मी संपर्क आज या क्षणापर्यंत BJPच्या कोणत्याही नेत्याशी माझी भेट किंवा संपर्क झालेला नाही. वा एक आहे मला मी दिल्लीला गेलो होतो त्यावेळेस मला RPIचे 2 कार्यकर्ते भेटले. त्यानंतर मुंबईला गेलो त्यावेळेस मला शेकापचे काही कार्यकर्ते भेटले, राष्ट्रीय समाज पार्टीचे काही कार्यकर्ते भेटले, विनायकराव भेटले, माझे मित्र आहेत, ते मला 2-3 वेळेस माझ्या घरीसुद्धा भेटायला आले होते, ते भेटले मला. हे भेटलेले मंडळी आहेत, पण BJPचं मंडळी कोणी भेटलेलं नाही मला. काँग्रेसचे काही माणसं भेटले मला.
सी 24 ताससाठी प्रतिनिधी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा.